पेठ शहरामध्ये महाशिवरात्रीनिमित्त शिवसेना पक्षातर्फे भाविक भक्तांना साबुदाणा व केळी वाटप. पेठ शहरामध्ये महाशिवरात्रीनिमित्त शिवसेना पक्षातर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौक, मुख्य बाजारपेठ, हॉटेल देशमुखच्या समोर भोलेबाबाच्या भाविक भक्तांसाठी साबुदाणा खिचडी, केळी व पाणी बॉटल वाटप करण्यात आले. या वाटप प्रसंगी भास्कर शेठ गावित, शिवसेना नेते, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक, माजी जिल्हा परिषद सदस्य पद्माकर कांबळी, शिवसेना तालुका प्रमुख पेठ, माजी चेअरमन धर्मराज चौधरी, उपजिल्हा प्रमुख दिलीप भोये, त्र्यंबक कांबळी, शहर प्रमुख पेठ जगदीश शिरसाट, गोपाळ देशमुख, जीवन जाधव, उपशहर प्रमुख श्री अनिल पवार, युवा शहर प्रमुख सतीश कस्तुरे, तानाजी वाघमारे, शानू बोरशे, दिगंबर डंबाळे, दीपक बेंडकोळी, सूरज लिमले, मनोज गजबार, ग्रामपंचायत राजबारीचे उपसरपंच व सदस्य रोहिदास कडाळी, चिंतामण पाटील व शिवसेनेचे इतर सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ हजर होते. भाविक भक्त, वयस्कर व्यक्ती, महिला मंडळ व लहान मुलांनी उपवासाचे फराळ साबुदाणा खिचडी, केळी व पाणी पिऊन समाधान व्यक्त करून चेहऱ्यावर आनंद व्यक्त केला. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.